त्यावेळेस आपण पहिल्यांदाच कौला पहिला ज्यावेळेस कौल चढवतो त्यावेळेस अशा प्रकारे कौलाची नारळ आणि फुले वगैरे वाहून पूजा केली जाते. आणि
आणि हा मी आहे. तो आमचा मंदिर आहे तिकडे.
नमस्कार मंडळी, स्वागत करतो तुमचं गावाकडच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण सध्या आहोत आपल्या कोकणातल्या गावी आंबवली आणि आता चाललो आहे आपण सूरजची आता जो विनाताईची जी कौलं आहे ती कौलं चढवायला चाललो आहे. आणि ॲक्च्युली गावाकडे आपल्या कोकणामध्ये एक पद्धत असते की ज्यावेळेस या कोणाच्या घराची कौलं जे म्हणजे घर बांधताना कौलं उतरवायची असतील किंवा चढवायची असतील त्या आजूबाजूची सर्व लोकं एकत्र गुन्ह्यागोविंदाने ती मनमोकळेपणाने ती मदत करायला जातात सर्व. सो आता आपण सुद्धा चाललो आहे कौलं चढवायला वरती.
सावकाश.
हय
नानी. त्यावेळेस आपण पहिल्यांदाच कौला पहिला ज्यावेळेस कौल चढवतो त्यावेळेस अशा प्रकारे कौलाची नारळ आणि फुले वगैरे वाहून पूजा केली जाते. आणि ती पूजा झाल्याच्या नंतरच आपण जे घरावरती कौला चढवायला सुरुवात करतो. सो आपणही सुद्धा ह्या कौला सुरुवातीला पूजा केलेली आहे आपल्या कौलांची आणि त्यानंतरला वरती चढवायला सुरुवात केली.
हा मुलाबाय वर येऊन दे मला, वर येऊन दे.
कुठं
तो कुठं काम करत होता जरा इथं काय मग होतात ना अजून.
चढवून झाले बाबा.
हा मी आहे हो. मग वा
बोल का बोल.
बघताय ना, बघताय बघताय.
काय बघताय? वाजलं 3 वाजलं.
मामा मना पण घे.
हा जा कुठं आहे?
यस. आणि हा मी आहे. तो आमचा मंदिर आहे तिकडे, दिसता का? हे घे मामा.
काकी काय बा ताई बोलायला काकी काकी करत.
अडकलं मग मधीच.
उठा.
मग ते बस. जवळजवळ अर्ध्या पाऊण तासामध्ये आपल्याला या पूर्ण घराची आपण कौलं आहेत जी आता घालून झालेली आहेत फायनली. आणि आता वरती बाबा चढले, ते आता फिनिशिंग टच देतात, म्हणजे जे पुढे जागा थोडीफार रिकामी गॅप बीप असेल कौलामध्ये तर ते आता पूर्ण प्रॉपर पॅकिंग करून कौलाची आता ते खाली उतरतील बाजूने शिडी लावून. आणि तर अशा प्रकारे आपल्या गावाकडे सर्व माणसं आजूबाजूची जी कौलं लावण्यासाठी येतात आणि लिटरली सर्व आले ते आजूबाजूचे राहणारे सर्व, सो त्यामुळे काम एकदम इझी झालं आणि लवकर आटपलं.
अरे टाकून द्या नको, अशी ठेव, खाली लोटून ठेव. आई शिड्या माझ्या इकडे एकीकडे ठेव. हा नेतात ना सामान म्हणून अंडे असून द्या. भावाजी बोलला आपण वर घेऊ.
चला फायनली सर्व कौलं वगैरे टाकून झालं त्यांनी आपला हा गावाकडचा छोटासा व्लॉग इथेच संपवतो. चला असाच भेटू गावाकडच्या एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या. धन्यवाद.